प्लॅटफॉर्म तिकीट आता 30 रुपये, तरी रेल्वे स्थानकावरील गर्दी ओसरेना. रेल्वे सुरक्षा बलाचे जवान तैनात. गर्दी न होण्यासाठी रेल्वे विभागाने घेतला निर्णय. कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर रेल्वे स्थानकावर होणारी गर्दी टाळण्यासाठी प्लॅटफॉर्म तिकिटाचे दर 20 रुपयाने वाढवून 30 रुपये करण्यात आले आहेत. मात्र तरी देखील स्थानकावरील गर्दी ओसरलेली दिसत नसून प्रवाशांना सोडण्यासाठी येणाऱ्या नातेवाईकांची संख्या उलट वाढल्याचे दिसून येत आहे. 2 दिवसापूर्वी रेल्वे प्रशासनाने रेल्वे स्थानकावर गर्दी कमी करण्यासाठी प्लॅटफॉर्म तिकिटांमध्ये 20 रुपयाची वाढ केली असून आता नागरिकांना प्लॅटफॉर्म तिकीट काढण्यासाठी 30 रुपये मोजावे लागत आहे. मात्र शुक्रवारी एकाच दिवसात 100वर प्लॅटफॉर्म तिकीट घेण्यात आली असून शनिवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत 60 प्लॅटफॉर्म तिकीट विकल्या गेल्याची माहिती आहे. सध्या दररोज 25 गाड्यांची असते धडधड. वर्धा रेल्वे स्थानक हे जंक्शन असल्याने या स्थानकावर सर्व रेल्वे गाड्यांचा थांबा आहे. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सध्या 25 गाड्या अपडाऊनमध्ये धावत असल्याची माहिती रेल्वे विभागाने दिली. पॅसेंजर गाड्या बंद असल्याने केवळ सुपरफास्ट गाड्या, स्पेशल गाड्यांची धडधड स्थानकावर सुरू असल्याची माहिती आहे. दररोज 1,500 प्रवाशांचा असतो प्रवास. मध्य रेल्वेचे वर्धा रेल्वे स्थानक हे महत्त्वाचे स्थानक असून येथून पुणे, मुंबई, नागपूर, हावडाकडे जाणाऱ्या प्रवाशांची संख्याही जास्तच राहते. कोरोनामुळे नागरिकांच्या प्रवासाला काही प्रमाणात ब्रेक लागला होता, पण आता दररोज सुमारे 1,500 प्रवासी दररोज प्रवास करत असल्याची माहिती आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर रेल्वे स्थानकावर गर्दी टाळण्यासाठी प्लॅटफॉर्म तिकिटात 20 रुपयांनी वाढ करत आता 30 रुपये करण्यात आले आहेत. प्रवाशांच्या मागणीनुसारच हा निर्णय घेण्यात आला आहे. हे तिकीट दर 12 मार्च ते 8 जूनपर्यंतच लागू राहणार असून त्यानंतर सुधारित आदेश प्राप्त होणार आहे. मात्र प्लॅटफॉर्म तिकीट वाढवल्याची गर्दी नियंत्रणात आहे, असे मत DG Pushpwar, पर्यवेक्षक, वर्धा रेल्वे स्थानक यांनी दिले आहे.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.